मागच्या काही दिवसात आपण बसतोय की महाविकास आघाडी कधी मायुतीमध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी तर मला एवढंच सांगायचं की दोनदा कोणत्या विकास आराड्याच्या बाबतीत त्यानंतर आम्ही राज्य सरकारचं या राज्यात महाजन कोणत्या विकास सरकार त्याबद्दल सरकारचा आम्ही अभिनंदनच करतो विरोध आमचा कोणाचाही नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं की हा विकास करताना तिथे पुजारी स्थानिक नागरिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेच्या विचारून हा विकास व्हावा आणि त्या ठिकाणी जर त्यांचं गुणच ऐकत नसेल तर ती काही लोक संवेदनशील असतील तर मग म्हणणं हे चुकीचं आहे का आणि आजपर्यंत कोल्हापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साईबराव बाबा पुजारी होते स्वतः पुजारी होते जो विकास झाला त्या बाबतीत तुळजापूर हे म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो बाबी काही सांगला त्याला पैसा असेल तुम्हाला तरी उत्पन्न नाही त्यातून जो पैसा होता पैसा गोळा झाला होता तरी आज हातावा गेला

बदनामीच षडयंत्र बेट घेण्याची संस्कृत मंत्री नानकी श्री आशिष शहर यांच्याकडे त्याच्यात त्यांनी सगळं लिहिले की ते कशामुळे षडयंत्र पाहिजे काय बदनामी पाहिजे तिथे जर आवडत आले तरी काय बोलून बदनाली पाहिजे षडयंत्र पहिला ते षडयंत्राच्या बाबतीत स्वतः नाना पाटील

तीन दगा घेतलं कारण त्यांनी येऊन विधानभवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं जे मराच काम हाती घेतलं हे संपूर्ण मंदिर जे आहे आपल्याला उतरावं लागणार आहे कशासाठी दोनशे वाक्य की कोण बोललय आता शी ती स्वतःच बोलली असते आणि ही स्वतः बोलणारी ती स्वतःच आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होते म्हणून बैठकीची मागणार आहे कोण मागणी करणारे कोण ती स्वतः काय आहे कुठली पद्धतीशी सांगायचं आपल्याला आपल्या विषय नाना पाटील जी म्हणले ही षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की हे महायुतीचं षडयंत्र आहे तुला मधली महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की हे स्वतःच बोललेली मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल आणि ती सुद्धा बघा त्याच्यात फक्त राहणार पडलं ना की दुसरं पत्र त्याची बातमी झाली काय त्या हे वृत्तचारांनी बातमी केली बातमी केल्या नंतर पालकमंत्र्यांचं आणि माझं नाव आलं ते आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत आलो लगेच संध्याकाळी परत आमची नाव काय मी समजा खासदार असन किंवा प्रताप सर नाईक पालकमंत्री असतील ही संविधानिक पदावर बसलेलो आहे आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहमानीवर झालो पाहिजे आम्ही जे बसतोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज इथं कुशावत आहे कुणाच्या मेहरबानीवर आहे का ही संविधानिक पद आहे लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे तर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीन जण एकदा टाकायचं नाही पुरड टाकायचं ही कुठली पद्धत आहे आणि ठीक आहे बैठकच ती जाऊ दे आता आमची सन्मान आशिष शेलारजी विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मदतीची लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही पण इथल्या लोकांचं जे जडत आहे त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं हि जी भावना इथल्या लोकांची तिथल्या पुजाऱ्याची तिथल्या लोकांची व्यापाऱ्यांची भक्ताची या सगळ्याच म्हणणं तुम्ही या घ्या त्या जेल आम्हाला बोलायचं पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐका आणि मग तुम्हाला जो वाटतो तो निर्णय घ्या त्याच्याबद्दल कुठलंही दुबाव नाही किंवा वेगळं मत नाही लोकांचा विषय नाही ही टेक्निकल विषय ती काय विषय काय झालं होतं काय माझ ह्याच्यात एवढंच म्हणणं की मी पुन्हा आशिष ना पण फोन करून बोललो काय पद्धत आहे अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगतात परत नाव काढतात ठेवतात त्यांना तर आहे का नाही खरीच कोण मला माहित नाही पण अशा पद्धतीनं काही नाही आता योजना की जी काही समजा मिटिंग घ्यायची किंवा काय करायचं तुळजापूर शहरात यावं जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आणि सगळ्यात महत्वाचं आई तुळजाबाणी तीर्थचित्र आहे ते फक्त कुठल्या एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुःखाची संपत्ती नाही पूर्ण महाराष्ट्राचं साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपट आहे आपल्या आजाराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाचे एक पटात काही आहे कारण नाही फक्त विकास होत असताना त्या भावना मी जी आता नावं घेतली समजा तिथले पुजारी असतील तिथले व्यापारी असतील त्या स्थानिक लोक असतील त्यांचा विश्वास यांना विश्वास असून करायचं आमचं म्हणणं आहे आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की शेडेंद्र शेडेंद्र हे चाललंय मला काय माहिती तुम्ही म्हणतो पाय घातला महाविकास आघाडीनं घातला तुम्ही स्टेटमेंट करता कळस तुम्हीच तुम्ही करता की असं स्टेटमेंट केल्यामुळे शेड होते नेमकं बसायला पाठवाडी नेमकं काय चाललंय की कळसरीका साहेब म्हणले की तुम्ही या बैठकी आहे मी कुणाच्या मेहरबानी झालेलो नाही मी खासदार जी झालो ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर इथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मतांना मला निवडून दिले बरं निवडणूक काळात राजकारण असते पण एखादा निवडणूक संपल्याच्या नंतर कोणाही राजकारणाचा विषय येतो कुठं अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं एका का पालकमंत्र्यांचं नाव याला टाकायचं परत याला काढायचं परत टाकायचं परत काढायचं काय प्रकार आहे माहिती ह्याच्याबद्दल माझे ह्याच्या ह्याच्या मी शेलाल साहेबांना एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला मात्र पत्र मी त्यांना विचार मी कशाला मी काय वापर बोलले मी त्यांना एवढं सांगितलं की बाबा संविधानिक आहे मला काय म्हणायचं बैठक लावली कशासाठी हा कोण मी ही व्हिडिओ पाठविलाय

मंदिराच्या कळस उतरवणार आहे की विधान भवनाच्या आवारात तर नगर परिषदेमध्ये सांगितलं आहे शेड नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा तुम्ही नक्की लोकशाही लोकशाहीमध्ये की आता बघितल्यावर ही रिप्लाय तुम्हाला पुढचं रिप्लाय झालं म्हणजे तुम्ही प्लान झाला ही त्यांच्या सरकारमध्ये काय चलती आम्ही कसं बोलायचं आम्हाला आम्हाला दिसते जी, जी जी आम्ही बोल पालकमंत्र्यांच्या भेटीत पालकमंत्र्यांनी सांगितले या संदर्भात त्या भेटीकेला मी उपस्थित होतो त्याच्या बाबतीत सुद्धा पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं की सर आपण पालकमंत्री मोदय आपण आहात कोण म्हटलं म्हणूनच म्हणूनच मी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकांना समजा ही करायच्या ही जी काय साठी जी काय पैसे दिले ही टॅक्स पेअर जे आहे सरसामध्ये मानस बिस्किटचा पुडा काढायचं ढगडं जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागते जीएसटीचा त्या टॅक्सच्या पैशात आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना की आपल्याच आपल्या प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा खाटा माटात जर कोण असेल तर मला वाटतं त्याही गृहाटीला आळंदालण कुठेतरी गरजेचं आहे आणि तो खर्च होणारा पैसा पैसासाठी लोकांच्या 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 संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावणं हे अभाव दीत राहावं त्या पद्धतीचं काम इतकं अपेक्षित तिथं आहे मान्य आमदार साहेबांनी तुम्हाला आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी मोठी नसायची पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका न्यायापैशाला कुठल्याही आमदाराने हात कधी लावला नाही उलट यात्रा अनुदान असेल या सगळ्या गोष्टी किंवा साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुमान चालू केलं प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली त्याच्या माध्यमाती घेतली होती पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी असतील त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नाम उल्लेख केला साहेब त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही आणि अशा पद्धतीने भक्तांनी आपण केलेला पैसा खर्च करत असताना आता आपण काहीतरी आपली बोलत प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागला अशा

शिदुरी लागल मग तिथून कोणा ते पुरी जाग विचार चांगला आहे का पुरीसाठी लग्न जमायचं का नाही तिथून पुरी पुरी विचार करणार पुरीच मन पटलं पोरी पसंत पडली लग्न होणार लग्न जागा पुन्हा मुलगा मुली काय व्हायचं ते म्हणा पुन्हा मग त्याच बारसीची प्रसिद्ध असते पुरीच्या दारात त्याच्या पुरीच्या दारात शिदूरटी पोस्तोल म्हणायचं भाषेला ही नाव ठेवून म्हटलं की सरकार नाव ठेवलं म्हणून योग्य नाही कुप्त रोड जे आहे ना कुप्त रोड आता आमचं आम्ही सांगतो आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलो चाललं दिसतो एकवीस वर्ष एक, एक वर्ष नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध केलाय आमदार राणा पाटील आणि शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणत आपण खासदारात आपल्याला काय वाटतं बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे प्रामाणिक आणि प्राणजन भूमिका आहे की त्या मंदिरानं अनेक दशक अनेक ऐतिहासिक आहे त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तूबद्दल गाण्याबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे की कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता ते जे काय करायचे ते काम आपण करणं अपेक्षित भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर काला जबाबदार पण आता सन्माननीय पत्रकार मोदरे त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो हे डिपार्टमेंट त्याच्याबद्दल लागले तो अभ्यास त्यांचा नंतर खरंच काही धोकादायक असेल जॉब येण्यासारखं असेल तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किओलॉजी डिपार्टमेंट येईल आणि त्याच्या अनुषंगानं जी काही पुढची खावलं उचलावी लागतील उचलत असताना सुद्धा लोकांच्या दहा बाबीला पुढे धक्का लागणार नाही त्याचा विचार कोण सरकार घेत नाही की आहे भूमिका मारायला औषधायला असं वाटत भूमिका काही लोक टेंडर ला आ, आता सगळ्यात म्हटलं जर तुम्ही मी या का उलार म्हणून सांगितलं की एक साधी बैठक आहे त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नाव दोनदा येत असतील द्वंदा येत नसतील आणि एकदा येत असतील नेमकं चाललंय काय जर सरकार नावायची यंत्रणा तर कोणाला असं वाटत असेल की आपल्याकडे जेवढ लोपार प्रॉपर्टी आहे आपल्याला वाटेल ते आपण करणार आपल्याला वाटतील तसं आपण मागणार पुर्ना पुर्ना ते ती दुर्दैव आहे त्याच्यामुळं मी एवढं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्याचं तुम्ही वागू नये पूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार वाचतो आहे त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्तपणे कार्य करण आणि त्यांनी फक्त लिखी द्या लिखी द्या तेच काय नाही स्थानिक त्याला मान्य जे करायचं तेच तिथे करतात त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला पहिले तीनशे पंचवीस कोटीचा शिक्षक दिला हा पैसा त्यांच्या दिशातला आहे का आज त्या तीनशे पंचवीस कोटी भरपूर रक्कम राहिली आता पावणारा गणपती ते आपला हा रोड आपला पंधरा वर्षात करण्यात आमदार आहे तिथं आणि एवढा महत्वाचा रस्ता आहे तरी असमानतरी गावात त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरण पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले तरी सुद्धा त्यांनी आणि त्याचा एक रुपये अजून आला आल्यानंतर त्याच्यावर त्यांचा सत्कार समारंभ झाला अहो टोलीचे नवधला हे माधार बांधले दोन्ही व्यवस्थित अर्ध्याच्या वरचे जे आहे का पस्तीस वर्ष झाले हा का खालगी पाहिजे आहे का तुम्ही उठले की लगेच हे माधव पाडायचे नवीन एक तीन महादार बांधायचे म्हणजे ह्याला पण विचारणार आहे का नाही काय गरज नाही महाजार पाडायची तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो त्यांच्या मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे चार स्तंभ आहेत समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील अधिकारी इम्प्लिमेंट पत्रकार आहेत आपलं न्यायपालिका असेल प्रत्येकाला तुमचा एक व्हिडिओ बघितला त्याच्यात की काय झाला छान झाला एक ड्रग्ज माफिया येऊ तिथून त्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असत आणि तिथे स्थानिक प्रतिनिधी कुठलेही लाडला जन बाळक तर तुम्हाला प्रश्न विचारत असते की कार्यक्रम कसा झाला मला अपेक्षित एवढच आहे की आम्ही कोणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तर विचारणं अपेक्षित ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही सत्कार करत असाल आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेतला असताना आम्हाला विचारत असतात की कार्यक्रम कसा झाला एवढं तरी प्रश्न एक पत्रकार म्हणून तुम्ही विचारलाय मिळालंय महाराष्ट्र जिल्ह्यात राखी राहील चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचा अट्ट केला गेला आणि लोकप्रतिनिधी त्याला साधून विचारलाही नाही काय मला सांगितलं विश्वस्त मंडळ आहे

कुठल्याही तीर्थस्काळ कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्या टेंडर नाही त्यांचा प्रश्न काय आहे टेंडर पेड्याच नाय तुला विश्वस्त होता का तुम्हाला आम्ही दिल्ला असं नाही त्यांचं तुम्हाला मूळ प्रश्न कळणार नाही तरी त्याचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात मोठा खव्यात उत्पादन होत असताना तिथं केळा आपल्याकडे आपल्याकडला प्रसिद्ध असताना पेड्याच्या काय माझा जाऊन कोल्हापूर जाऊन बघून आले नाही हो हे सगळे प्रश्न काय घेतला नाही हा प्रश्न कुठे जाऊ तुम्ही कोल्हापूरला जा आपल्या भूमचे आपल्या कुंतलगिरीचे आपल्या भूम परवा परिसरातली जी उत्पादक लोक आहेत तीच महाराष्ट्र म्हणलं गुवाहाटी मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात त्याबद्दल काहीच होत नाही कुठल्या अशा तक्रारी लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही मला सगळ्यांमध्ये दिल्या जाते नाही सांगू ते काय मान्य छत्रपती संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माझी सिन्हा सिन्हा आणि ते सध्या रायगड प्राधिकरणा त्यांनी रिपोर्ट दिलाय की जे शिवाय हे साडेचार फुटाचे बिंत ठीक आहे नऊ इंचा नाही किंवा बेहानमध्ये फुलं वाहून गेले त्याची ववसाले साडे चार फुटाच्या भिंत आहेत आणि एक तडा गेला एक तडा गेला आणि तरी सांगितले तिथे जागा पण आहे तेवढी उभा करायला परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी त्यांना हे शिखर उतरवायचं हे काढायचं पुन्हा प्रशस्त करायचं पण तुम्ही तिथे हेरिटेज तिथलं जे हे आहे जुन ऐतिहासिक ठेवणार का नाही आज साधातून पार काढलाय त्याला चार महिने लावले आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्षे मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्यावं कारण याला टाइम पिरियडच नाही हे जे आता डिपार्टमेंटचे लोक काम करतात नाही त्याची नाही माझा पेसी हा म्हणजे स्थानिक स्थानिक पुजारी मंडळाने स्थानिकांना विचारात घेतल्या जात नाही अजूनही पंचावन्न वर्षामध्ये दिलेल्या पुजारी मंडळ त्याचे मध्ये दिलेले आहेत विशेष ते उत्तरही तुम्हाला आणि सुनावणी माझी तक्रार आहे आक्षेप आहे

कुठला अजेंडा कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वात करत आपण जर करायचा प्रयत्न केला तर तिची फळं आई त्या ठिकाणी भोवायला लावते की थोडं डॉक्यात ठेवून करावं फायबर शिस्त